जय भीम, नमो बुद्धाय. आज 6 डिसेंबर आहे आणि आजचा दिवस हा आमचा दुःखाचा दिवस आहे. बाबासाहेब 6 डिसेंबरला या जगातून निघून गेले. त्यांच्या या महापरिनिर्वाण दिवसाच्या निमित्ताने मी त्यांना कोटी कोटी प्रणाम करते. आपण पाहतच आहात, कोरोना नावाची महामारी ही जगभरामध्ये आलेली आहे आणि आपल्याला ही जास्त प्रमाणात पसरवायची नाही आहे. हा रोग जो आहे हा संसर्गजन्य रोग आहे, म्हणून लोकांनी घरातच राहायचं आहे आणि बाबासाहेबांना घरातूनच अभिवादन करायचं आहे. चैत्यभूमीला जाऊन गर्दी करायची नाही आहे. त्यांच्या विचाराची देवाणघेवाण ही आपल्या घरातूनच करायची आहे. त्यांचे विचार हे उच्च कोटीचे होते, म्हणूनच ते भारतरत्न, विश्वभूषण, कायदे पंडित असे बाबासाहेब होते. त्यांच्या विचारांना पुन्हा एकदा मी कोटी कोटी प्रणाम करते, शतशः नमन होते. जय भीम, नमो बुद्ध.